नमस्कार, Sonali'sKitchen या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण मस्त जिभेचे चोचले पुरवणारी आणि कोणत्याही चॅट रेसिपी म्हणजे चॅट पदार्थांची जी चव आहे ती दुपटीने वाढवणारी अशी मस्त अशी चटपटीत चिंच गुळाची चटणी बनवणार आहे. त्यामध्ये आपण एक असा पदार्थ टाकणार आहे की त्यामुळे याची चव अगदी दुपटी तिपटीने वाढेल आणि खायला काय मजा येईल म्हणून सांगते. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा बरं का. आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर प्रेस करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला आता वेळ न घालवता रेसिपीकडे वळूया. मस्त अशी चटपटीत चिंच गुळाच्या चटणीसाठी मी इथे चिंच घेतलेली एक वाटी. याच्या बिया काढून घ्यायच्यात असतील तर सहज उपलब्ध होतात मार्केटमध्ये. त्यानंतर एक वाटी चिंचेसाठी एक वाटी गूळ, त्यानंतर चौदा ते पंधरा मी इथे खजूर घेतलेले आहेत, बिया काढून घ्यायच्यात. अजून चव वाढवण्यासाठी एक टीस्पून जिरे पावडर, एक टीस्पून बेडगी मिरची पावडर, एक टीस्पून इथे मी मीठ घेतलेलं आहे. आता सर्वप्रथम कढईमध्ये दीड तांब्या इथे मी पाणी घालणार आहे, एक आणि थोडासा अर्धा तांब्या. त्यानंतर आपण एक वाटी यामध्ये चिंच घालूयात आणि त्यासाठी मी अर्धी वाटी म्हणजे जवळपास चौदा ते पंधरा खजूर यामध्ये घातलेत. बिया असतील तर काढून टाकायच्या आहेत. हे आपल्याला मऊ शिजवायचं आहे. समजा तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही एक दोन तास अगोदर हे पाण्यामध्ये भिजवत ठेवलं तरी याचा गर छान असा निघतो, पण घाईच्या वेळेला तुम्ही अशा पद्धतीने नक्कीच ही चटणी बनवू शकता. आपल्याला गर काढायचं आहे त्यासाठी आपण थोडेसे मऊ होईपर्यंत शिजवून घेतोय. मी मगाशी तुम्हाला सांगितलं ना, यामध्ये एक सिक्रेट पदार्थ घालतोय म्हणजे चव आणखी वाढेल, मग तो म्हणजे काय, खजूर. खजूर यामध्ये घातलेत. खजुरामुळे काय होतं, जे आपण चटणी बनवतो त्याची जी चव आहे ना मस्तच लागणार. त्यामुळे इथे मी खजूर वापरलेले आहेत आणि तुम्ही सुद्धा नक्की वापरायचे. हे पहा, छान असं मऊ शिजवायचं आहे. हे पहा, मस्त असं मऊ शिजलेलं आहे. आता हे थंड करून घ्यायचंय. या पद्धतीने थंड झाल्याच्या नंतर आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. समजा तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि हाताने जरी तुम्ही त्याचा गर काढून घेतला ना तरीसुद्धा चालेल. एक हे पहा, आता मी हे मिक्सरमध्ये घालतेय. गरम असताना अजिबात हे टाकायचं नाही यामध्ये, गार करूनच टाका, नाहीतर पूर्ण अंगावर येऊ शकतं वाफेमुळे. त्यानंतर हे पहा, मी थोडंसं म्हणजे अर्धा ग्लास पाणी यामध्ये घातलं आणि छान असं बारीक वाटून घेतलंय. आणि त्यानंतर आपण एक बाऊल घ्यायचा आहे, बाऊलवरती एक गाळणी ठेवायची आहे आणि आपल्याला हा जो गर आहे हा छान काढून घ्यायचा आहे चिंचेचा. त्यामुळे हे छान म्हणजे असं गाळणीवरून गाळल्यामुळे काय होतं, वरती म्हणजे ज्याचा त्याचा जो काही चोथा आहे म्हणजे जो राहिलेला असतो किंवा बिया एखाद दुसरी राहिलेली असेल तर ती अशी वरतीच गाळणीवरती राहते आणि खाली छान असं मऊसूत त्याचा गर पडतो. त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला गाळून घ्यायचे. हे पहा, त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता छान असा गर निघाला आहे, पण जे उरलेला जो वरचा चोथा आहे तो पुन्हा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहे. त्यानंतर जवळपास मी एक ग्लासभर यामध्ये पाणी घालणार आहे, हवं असेल तेवढं. मगाशी पाणी काही जास्त घातलं नव्हतं म्हणून मगाशी अर्धा आणि आता एक ग्लास, जवळपास मी दीड ग्लासच पाणी यामध्ये घातलेलं आहे. फार पाणी यामध्ये घालायचं नाही, नाहीतर काय होतं ज्यावेळेस आपण चटणी करायला ठेवतो ना, चटणी बनवायला, त्यावेळेस ते पाणी आटायला खूप वेळ लागतो आणि मग काय होतं कधी कधी आपली जी चटणी आहे तीसुद्धा पातळ होऊ शकते. त्यामुळे फार असं पाणी यामध्ये ॲड करू नका. मी साधारण फक्त दीड ग्लासच यामध्ये पाणी घातलेलं आहे. त्यानंतर हे पुन्हा एकदा गाळणीवरून गाळून घ्यायचे, जेणेकरून जो चोथा आहे चोथ्यामध्ये थोडंफार जो काही चिंचेचा अर्क असेल तो सुद्धा यामध्ये येईल. त्यामुळे हे आपण पुन्हा एकदा गाळून घेतलंय. हे पहा, आता हे हे जे वरती उरलंय ना हा जो चोथा, यामध्ये काहीच जे चिंचेचा अर्क उरलेला नाही, त्यामुळे आता हा टाकला तरी सुद्धा चालेल. इथे तुम्ही पाहू शकता मस्त चिंच आणि खजूर याचा जो कोळ आहे हा आपण मस्त तयार करून घेतलेला आहे या पद्धतीने. आता कढई घेऊ, त्यानंतर कढईमध्ये आपल्याला हा जो कोळ आहे चिंच खजुराचा हा यामध्ये घालणार आहे आणि पुन्हा एकदा मस्त असं आपल्याला हे असं मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. हे पहा, मस्त असं मिक्स करू. त्यानंतर आपण यामध्ये समप्रमाणामध्ये म्हणजे एक वाटी जर मी इथे चिंच घेतली तर एक वाटी मी गूळ घालणार आहे समप्रमाणामध्ये. समजा तुम्हाला असं वाटलं की ही जी चिंच आहे म्हणजे तुमची जो जी काही चिंच वापरताल ती जास्त आंबट आहे तर तुम्ही गुळाचं प्रमाण एक्स्ट्रा वाढवू शकता थोडंफार. आणि समजा एवढं समजा गूळ टाकून मग तुम्ही थोडंसं साखर चार ते पाच चमचे म्हणजे जेवढी आंबट आहे त्या अंदाजाने तुम्ही वापरली तरीसुद्धा चालेल. आता इथे तुम्ही पाहाल तर हे जे मिश्रण आहे हे जरा पांढरट दिसते. तर आता हे आपल्याला थोडंसं चकचकीत होईपर्यंत शिजवून घ्यायचे. चकचकीत म्हणजे काय, हे असं गूळ आहे ना हा पूर्णपणे मिक्स झाला की छान असं हे पहा आपला जो याचा कलर आहे हा पूर्णपणे बदलतोय. तुम्ही पाहू शकता बदलला की नाही, म्हणजे गूळ पूर्णपणे मिक्स झालेला आहे. आता आपल्याला फार शिजवायचं नाहीये, एक दोन मिनिट छान अशी दणदणीत उकळी आणायची आहे. उकळी आणल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये बाकीचे जिन्नस घालून घ्यायचे. हे पहा मस्त आपल्याला ही उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचं. या पद्धतीने छान अशी उकळी आली की त्यानंतर आपण पुढचं साहित्य घालणार आहे. म्हणजे आपली जी चटणी आहे ना ही अशी मस्त चटपटीत, थोडीशी आंबट, थोडीशी गोड, थोडीशी तिखट अशी चव आणण्यासाठी इथे मी एक टीस्पून जिरे पावडर घालणार आहे. त्यानंतर एक टीस्पून मी इथे लाल बेडगी मिरची वापरली आहे. समजा लाल तिखट असेल तर कमी घाला. त्यानंतर मी इथे एक टीस्पून इथे मीठ वापरलेलं आहे. याऐवजी तुम्ही काळं मीठ वापरलं तरीसुद्धा चालेल. आणि हे पहा, मस्त एक मिनिटभर पुन्हा एकदा आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता कन्सिस्टन्सी एक नंबर आलेली आहे. मस्त आपला हा जो चिंच गुळाची चटणी आहे ही तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त दाटपणा, दाटसर छान अशी झालेली आहे. फारही घट्ट नाही, फारही पातळ नाही. आता आता ही जी चटणी आहे ही मस्त पूर्ण थंड झाल्याच्या नंतर हवाबंद काचेच्या बरणीमध्ये भरायची आणि फ्रीजमध्ये तुम्ही स्टोअर करू शकता. तर मंडळी, कशी वाटली आपली चिंच गुळाची चटणी? आहे की नाही एकदम बेस्ट? अहो काय लागते म्हणून सांगू, जेवढे काही चाटचे पदार्थ आहे ना जे आपण घरी बनवतो, एक नंबरच त्याची चव अशी दुपटी तिपटीनेच वाढवणार, एवढी मस्त आणि भन्नाट लागते. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्कीच घरी करा, ट्राय करा आणि मला सांगा कमेंट करून कशी झालेली आहे. त्याचबरोबर आपल्या अजूनही व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच आहे, त्या सुद्धा नवनवीन रेसिपी पहा, चेक करा आणि हो करूनही पहा बरं का. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.